नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. Mazagon Dock Ship Building Limited, Ministry of Defence, a Government of India undertaken ship builder to the nation या ऑर्गनायझेशनमध्ये इथे mega bharti निघालेली आहे. तर कुठली भरती आहे, कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. Mazagon Dock Ship Building Limited, Bharat सरकार का उपक्रम. तर याच्यात recruitment of non executive on fix term contract basis for the period of three years, which may be extended by maximum one year plus one year. So तीन वर्षासाठी आणि दोन वर्षाचं एक्सटेन्शन असं पाच वर्षासाठी जॉब करण्याची संधी माझगाव डॉकयार्डमध्ये इथे कॅन्डिडेट्सला भेटणार आहे. So applicants are invited for applications are invited from India nationals for the following post trades. Eligible and interested candidate are required to apply. अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस ते एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला इथे अप्लाय करता येणार आहे. तर यात पदं आहेत ए सी रेफ्रिजरेटर रेफ्रिजरेशन मेकॅनिक दोन पदे, चिपर ग्रिंडर पंधरा पदे, कॉम्प्रेसर अटेंडंट चार पदे, डिझेल कम मोटर मेकॅनिक पाच पदे, ड्रायव्ह ड्रायव्हर तीन पदे, इलेक्ट्रिकल क्रेन ऑपरेटर तीन पदे, इलेक्ट्रिशियन पंधरा पदे, इलेक्ट्रॉनिक मेकॅनिक चार पदे, फिटर अठरा पदे, हिंदी ट्रान्सलेटर एक पद. त्याचबरोबर ज्युनियर ड्राफ्ट्समॅन मेकॅनिकल चार पदे, ज्युनियर क्वालिटी कंट्रोल इन्स्पेक्टर बारा पदे, junior quality control inspector electrical सात पदे, ज्युनियर प्लॅनर एस्टिमेटर सिव्हिल एक पद, मिली राईट मेकॅनिक पाच पदे, पेंटर आहे एक पद, पाईप फिटर दहा पदे, रिगर दहा पदे, स्टोअर किपर सहा पदे, स्ट्रक्चरल फॅब्रिकेटर दोन पदे, फायर फायटर सव्वीस पदे, सेल मेकर तीन पदे, सिक्युरिटी सेपॉय चार पदे, युटिलिटी हँड सेमीकंडक्टेड चौदा पदे, मास्टर फर्स्ट क्लास एक पदे, असे टोटल एकशे शहात्तर पदांची ॲड इथे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. नोट महत्त्वाची लक्षात घ्या. Number of vacancies are indicative and may be increase or decrease depending on the organizational रिक्वायरमेंटनुसार कमी जास्त होऊ शकतात पदे. फिजिकल डिसेबिलिटीचे क्रायटेरियासुद्धा इथे देण्यात आलेले आहे. एसेन्शियल क्वालिफिकेशन जे आहे, तर ए सी मेकॅनिकसाठी Candidate must have pass National Apprenticeship Certificate Examination, pass in the trade of refrigeration. तर अप्रेंटिसशिपचं सर्टिफिकेशन तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर दहावी किंवा बारावी प्लस I T I त्या संबंधित ट्रेडमधनं तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. सो प्रत्येक पोस्टच्या क्रायटेरिया हा वेगळा आहे. काहींना एक्सपिरियन्स, एका वर्षाच्या एक्सपिरियन्सची गरज इथे आहे, काही यांना दोन वर्षाचा एक्सपिरियन्स आहे काही पदांना. तर तुम्ही डिटेल इथे पद वाईज इन्फॉर्मेशन घेऊ शकतात. पण बेसिक जे रिक्वायरमेंट आहे तर ती तुमच्याकडे I T I त्या ट्रेडचा असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर नॅशनल अप्रेंटिसशिप प्रोग्रामचं सर्टिफिकेशन तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. The training period for the reserve will be for a period of two months. On completion of training, the candidate selected will undergo a trade test conducted by O I C of the respective department section. If they qualify the respective trade test, they will be appointed for their respective post. So अशा पद्धतीने काही पदांना हे ट्रेनिंग घेतलं जाईल. ट्रेनिंगनंतर एक्झाम त्यांची घेतली जाईल आणि एक्झाम घेतल्यानंतर त्यांना पुढे अपॉइंटमेंट ही दिली जाणार आहे. So group of branch engineering जे आहे, तर मेकॅनिकलसाठी mechanical, industrial engineering, mechanical production engineering, electronics असेल तर electronics, electronics and communication, applied electronics instrumentation, electrical असेल तर electrical, electrical and electronics, computer I T असेल तर computer information technology, computer technology, master in computer application, civil असेल तर सिव्हिल आणि सिव्हिल स्ट्रक्चरल. सो असे ट्रेड हे ॲप्लिकेबल आहेत या पोझिशनसाठी. डिप्लोमा किंवा इंजिनिअरिंगचे कॅन्डिडेटसुद्धा इथे अप्लाय करू शकतात. Number of years of experience in ship building industry as on first September. So जेवढा एक्सपिरियन्स तुम्हाला जास्त असेल तेवढे मार्क्स तुम्हाला इथे मिळणार आहे. More than seventeen plus year असेल तर चाळीस मार्क्स तुम्हाला इथे दिले जातील आणि एक ते दोन वर्षाचा असेल तर आठ मार्क्स तुम्हाला भेटतील. दोन ते तीन वर्ष असेल तर दहा, तीन ते चार असेल तर ट्वेल्व, चार ते पाच असेल तर फोर्टीन, पाच ते सहा वर्ष असेल तर सिक्स्टीन. सो जेवढे जास्त वर्ष असतील एक्सपिरियन्स तेवढे जास्त मार्क्स तुम्हाला इथे दिले जाणार आहेत. इमॉलमेंट जी असणार आहे तर स्पेशल ग्रेड यासाठी बावीस हजार ते त्र्याऐंशी हजार एकशे ऐंशी, स्किल ग्रेड वनसाठी सतरा हजार ते चौसष्ट हजार तीनशे साठ आणि skill semi skilled grade one या पदासाठी तेरा तेरा हजार दोनशे ते एकोणपन्नास हजार नऊशे दहा अशा पद्धतीने पे स्केल असणार आहे, पेमेंट त्यांना असणार आहे. एज लिमिट यासाठी जी आहे ती मॅक्झिमम अडोतीस वर्षाची एज लिमिट आहे. Age limit and should not be less than eighteen years. अठरा ते अडोतीस वर्षाची आहे. One September maximum age limit forty eight years for the master first class trade. So first class ट्रेडसाठी अठ्ठेचाळीस वर्ष आहे. बाकी अप्पर एज तीन वर्ष ओ बी सीसाठी, पाच वर्ष S C S T P W D असतील तर पंधरा वर्ष त्यांना आहे. सो अशा पद्धतीने इथे एजमध्ये लिमिटेशन पण दिलेले आहेत. पिरियड ऑफ कॉन्ट्रॅक्ट जो असेल, the contract for all above trade categories will be for the period of three years, further extended one year plus one year based on the project requirement. So पहिला कॉन्ट्रॅक्ट तीन वर्षाचा असेल, त्यानंतर पुढे प्रोसेस ही केली जाईल. सिलेक्शन प्रोसेस जी आहे, the candidate will be called for the written test based on the information provided by the online application. From the detailed scrutiny, document for the shortlisted candidate will be done at the time of a trade skill test. So written exam होईल, ट्रेड स्किल टेस्ट होईल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतील आणि त्यानंतर प्रत्येक कॅन्डिडेटला जॉईनिंग इथे दिली जाणार आहे. So selection criteria, written test शंभर marks, if writing test is conducted sixty marks, if writing test is not conducted, and experience in a ship building industry त्याला फोर्टी मार्क्स इथे आहेत. ट्रेड स्किल टेस्ट ही फक्त क्वालिफाईंग नेचरची असेल आणि मेरिट बेस जे असेल ते written test, written test plus experience आणि फक्त एक्सपिरियन्स असणार आहे. Post for which experience in ship building industry is required त्यासाठी and post for which experience in ship building industry is not required. So ज्यांना रिक्वायर्ड नाही आहे त्यांच्यासाठी रिटन टेस्ट पूर्ण शंभर मार्क्सची असणार आहे, त्यांना एक्सपिरियन्सची गरज नसणार आहे. सो अशा पद्धतीने इथे देण्यात आलेलं आहे. सो जे कॅन्डिडेट यासाठी ॲप्लिकेबल आहेत त्यांनी लवकरात लवकर या पोझिशनला अप्लाय करावं. असेच नवनवीन आणि महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.